काय लागलं काय माहिती?
नख लागला माझा.
हो का?
तो ना ते क्रीम लावत होती ना, बस का नाही केलं त्यांनी लोक. बाई.
आता आजीकडे जाण्यासाठी रडत होता.
घे घे. माझी हो.
प्रार्थना म्हटल्या का आजीनी?
म्हणा, कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तु गोविंदा, प्रभाते करदर्शनम, समुद्रवसने देवी
पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं समक्षस्व मे.
वसुदेवसुतं देवं
कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. काय चाललंय?
स्वामी समर्थ महाराज घे जरा.
बरं घेते मी, चल चल. अजून प्रार्थना राहिली कोणती? सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. Good morning. काय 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 काय? तर मी रेडी झाली आहे. युगच्या बड्डेला 4 दिवस बाकी आहेत आणि शॉपिंग बाकी आहे. अजून युगचा ड्रेस घ्यायचा आहे, युगच्या बाबाचा बाकी आहे, त्याच्यानंतर return gifts बाकी आहे, बऱ्याच गोष्टी बाकी आहेत. आणि युग आजीकडेच थांबणार आहे, कारण मग उन्हाचं वगैरे त्याला नको न्यायला आणि तो छान राहतो आजीकडे, तो आजी आजोबांकडेच राहणार आहे घरी. आणि तो काय काय खातो काय नाही मी आईंना सांगेल शूट घेण्यासाठी. मी काही कॅमेरा घेऊन जात नाही आहे. आम्ही जी काही शॉपिंग करू ती मी आल्यावर तुम्हाला दाखवेलच.
मना दीदी सोबत युगा आमचा काय खातो, मस्तपैकी रवा खातोय. मना दीदी खेळते, आई बाबा गेले. हे बघ युगा, युगा हे बघ. ओय पल्ला.
आजचा व्लॉग मी रोहितला म्हणते तू शूट कर, तो म्हणतोय मला शूट कर. तर सकाळी शूट केलं, त्यानंतर काहीच शूट केलं नाही. पण आमचं खूप मोठं काम झालेलं आहे, जे म्हणजे युगची आणि रोहितची शॉपिंग. तर ती शॉपिंग मी कदाचित तुम्हाला रात्री दाखवते, नाही नको दाखवायला, रोहितची दाखवते मी, युगची नाही दाखवत. युगचा आपण सस्पेन्स ठेवूया. सेम कलरमध्ये कलर कॉम्बिनेशन केलंय आम्ही. आणि त्यानंतर आम्ही आल्यानंतर झोपलो. मी मस्त दही भात बनवला होता. आणि आता इथे युग रडतोय कारण त्याला समोर त्याची आजी दिसते रेडी झालेली. पर्स घेतली आजी, त्याला कळतं की आता आजी चालली आहे दूर, मग त्याला फीड पण नाही घ्यायचंय असं.
जाऊ मी? तू थांबतो घरी? चल मग पटकन चल.
जा.
चला.
<laughs> काय असं? त्याला बाहेर जायला खूप आवडतं.
बाय बाय कर, बाय
आणि आता आजी नातू इथे चाललेत गार्डन मध्ये. बाय.
बाय पण नाही करायचं. जाय मग इकडं, जा इकडं.
कसं कळतं ना तुला गोंड्या?
<laughs> बाय, आम्ही चाललो.
बाय.
Bye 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 बाय बाय.
mobile मध्ये घेऊ दे थांब.
सांग बाबाला.
बाय.
जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
नको येऊ जा.
आणि तो मी आली ना मला सोडत नाही. आणि आता आई बाहेर जायला लागले त्याला आई पाहिजे, म्हणजे बाहेर जाणारा माणूस कळतं. आजी बाहेर नाही जाते तर आजीकडे नाही राहायचं, आईकडे यायचं, असं सगळं युगचं सुरू असतं. आणि आम्हाला आज return gifts घ्यायला जायचं आहे. तर काय रिटर्न गिफ्ट घेतो, काय काय ऑप्शन आहे हे मी तुम्हाला पण दाखवतेच. चला अरे घे. पाणीपुरी खाल्ली मी बाहेर आणि आता इथं स्वीटच्या दुकानात आलो. तर युगला आम्ही हे जे वापरतो ना हे आम्हाला इथे दिसले, मी बाहेर एकाला बघितलं, मला माहीतच नव्हतं इथं मिळतात म्हणून. तर हे घेतलेत 2 लाह्यांचं. आणि उद्या मला जॉबला लागून 10 वर्ष पूर्ण होतं, एक डिकेड पूर्ण होतंय माझं IT जर्नीचं, म्हणून मग काहीतरी स्वीट घेतलंय, त्यात त्यात उद्या पाडवा पण आहे. मस्त आहे. तर ही खूप मोठी गिफ्ट शॉप आहे. आमच्याकडे नेमकं आज लाईटच नाही आहे, त्यामुळे इथेही लाईट नाही आहे. तर खूप सारे ऑप्शन्स आहेत. मी जे जे ऑप्शन काढते ते तुम्हाला दाखवते मी. काय
Piggy bank
नको अशी प्लास्टिकची. और दिखाओ ना आप क्या क्या रिटर्न गिफ्ट देते हैं जनरली, वो सब दिखाइए आप ऑप्शंस.
स्टील में आता है क्या? बास्केटबॉल
बास्केटबॉल वाला। मैंने एक ये ले सकते हो भाई, रिंग बनाने का कुछ, रिंग बनाने का ऊपर चलो को शेप बनाने का, एक है ABCD वाला बच्चों का, ये वाला।
क्या है टिफिन में छोटे ऑप्शंस नहीं है क्या? टिफिन में
टिफिन में भैया को बताया ना, टिफिन में मैंने
क्या पता है,
थोड़े किधर बताया मेरे को?
वो टिफिन दे
सगळे इंग्लिशच आहे.
अरे तू बता मैं टिफिन ना, टिफिन ये
मला हा गेम आवडलेला पण हा रोहितला नाही आवडलाय.
क्या कहते हैं
तो बघतोय काय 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 काय.
दुकान का एड्रेस डाल देता हूँ मैं उसमें.
नको, आपलं घर आहे जवळ.
<laughs> हाँ,
Aamhi Doghe
Aamhi Doghe
Instagram पे ज्यादा है हमारा, 35K.
क्या नाम क्या है चैनल का?
35,000 लोग हैं इंस्टाग्राम पे.
मतलब क्या फॉलो करके फॉलो तो ना मिलता, फॉलो करके फॉलो तो ना मिलता आगे वो मिल गया मतलब।
क्या क्या नहीं मिलेगा वो दीजिए ना, वो चार जो निकाला था बड़ा बड़ा. पण ते पडलं घरात, नीट नाही ठेवलं तर काही उपयोग नाही ना त्याचा.
नाही, पण आपण ते समोरचा कसा वापरतो त्याच्याशी आपल्याला काही, त्याच्यावर आपला कंट्रोल नाहीये.
लहान आहेत ते मुलं खूप. असं कसं
पण आपण त्यांना काय देतोय ते दाखवून देणं महत्वाचं आहे.
थोडा युग मोठा झाला की पाचव्या बर्थडेला देऊया आपण, तेव्हा सगळे समजते होतील, तेव्हा ते पण मुलं समजते होतील.
काय युगला काय त्यांच्या मुलांना
हा सेट रोहितला खूप आवडला.
मस्त आहे ना, बघ ना.
तो तिथे लावलाय मागे.
खेळ का युग?
अरे मग.
आणि आमचे फायनली सगळे गिफ्ट पॅक झालेले आहेत.
Aamhi Doghe.
Insta पे सर्च करेगा. कोण आलं?
हे काय काय आणलंय शिवांगी?
बड्डेची तयारी आहे युगाच्या.
आम्ही तू पण शॉपिंग करून आलो आता.
कोण आला, कोण आला, कोण आला, कोण आला?
काय काय आणलं?
ए युगा, तुझ्यासाठी काय आणलं बघ, हे बघ.
ए, त्याची बॅट काढ ना.
हे बघ युगा.
हे बघ,
ए बॅट बॉल.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ.
नाही, तेव्हा ते स्टँडचं पडलं. तर आम्हाला वाजले येता येता 9:30. गिफ्ट सगळ्यांना वेगळे वेगळे घेतले गेले. ॲटलिस्ट जेवढे मुलं कन्फर्म येणार आम्हाला माहिती आहे. मग बाकी आता आईंच्या मैत्रिणींचे मुलं येतील वगैरे, ते किती वर्षाचे काय आम्हाला तेवढं माहिती नव्हतं, म्हणून ते कॉमन घेतले आम्ही गिफ्ट. काय घेतले काय नाही पुढे बड्डे झाल्यावर मी सांगेल return gift. तर हे सगळं काही घेऊन आम्ही आलो. त्यानंतर मला झाडांचं <coughs> आईंचं सामान घ्यायचं होतं ते घेतलं. आणि तुम्ही बघितलं होतं लाया घेताना, ह्या युगला खूप आवडतात. आम्ही या मागे जेव्हा बोरनानला गेलो होतो तेव्हा आणलं होतं. मला माहीत नव्हतं आमच्या घराच्या जवळच भेटतात. त्या युगला खूप आवडतात. आणि मस्त स्नॅक्सच्या वेळी <coughs> 4-4:30ला वगैरे किंवा आई खाली घेऊन गेला की हे घेऊन जातात त्याला. तर ह्या दोन प्रकारच्या आहेत, ही एक आहे आणि ही एक आहे. युगचं जेवण झालंय. युगने मस्त आहे बघा इथे युगचीच भाजी आहे ही. <coughs> आज पहिल्यांदाच आईंनी युगला भेंडीची भाजी आणि चपाती खाऊ घातली. खाल्ली नाही युगने छान, तर युगने छान खाल्ली आई म्हणतायत. आणि युग हुशार बाळ आहे. आमच्या युगाच्या बर्थडे पहिला पहिला पौवा. खूप आवडते त्याला. आणि आता वरचे दोन खालचे दोन दात आले ना, चावतोय आणि असा तोडतोय तो स्वतःच्या स्वतः. मागच्या वेळी जेव्हा आम्ही आणले होते तेव्हा तो अशी तोंडात टाकायचा, चघळायचा आणि मग हे करायचं. पण खूप छान आहे. तुमच्या इथे जर भेटला हा ऑप्शन तर नक्की ट्राय करा.
आज काय मस्त जेवण.
मी मस्त फ्रेश झाली आहे आणि आता आम्ही सगळे जेवायला बसलो. सगळ्यांचं जेवण बाकी आहे. आई तसं लवकर जेवून घेतात, पण युग होता त्याच्यामुळे मग बाबा पण राहिले, आई, सगळ्यांचेच जेवण बाकी आहेत आता.
धर, बस इथून.
आणि सगळ्यांसाठी आज भेंडी बनली आहे.
जी. अग बाई, अरे ते छोटी छोटी गया लावली, असा भारी नाचत होता. यांनी व्हिडिओ केली बॅ, लय भारी नाचत होता.
तेव्हा <laughs>
हे कॅमेरा लावला का तो येऊन जातो.
थकतील ना बाळा आजोबा.